वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक येथे शाळेने पालकांवर केलेल्या अन्यायाविरोधात आज 1 मे रोजी हजारो कामगार पालकांचा शाळेत व पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या आंदोलन. मराठा विद्याप्रसारक संस्थेची अभिनव बालविकास मंदिर, सिडको, नाशिक या शाळेत आज मुलांचा निकालपत्र वाटप होते, परंतु ज्या पालकांनी शाळेची फी भरलेली नाही म्हणून विद्यार्थ्यांचे निकालपत्र शाळेने अडवून ठेवले. ही शाळा 100% खाजगी अनुदानित शाळा आहे. तरीही शाळा व संस्था प्रशासन पालकांकडून बेकायदेशीरपणे 7500 रुपये फी वसूल करीत आहे. या संदर्भात पालक गेल्या 2 वर्षापासून लढा देत आहेत. शिक्षण विभागाने आदेश दिलेले आहेत, अनुदानित शाळेत पालकांकडून फी वसूल करता येत नाही. मागील आठवड्यात शिक्षण उपसंचालक चव्हाण साहेब यांनी चौकशी समिती गठीत केली होती. त्या चौकशी समितीचे अध्यक्ष सौ किरण कुवर, धुळे शिक्षण अधिकारी हे होते. त्यांनी शाळेच्या शेराबुकमध्ये स्पष्ट शब्दात लिहून मुख्याध्यापिका यांना कडक शब्दात सांगितले होते की शिक्षण हक्क कायद्यानुसार तुम्हाला एकही विद्यार्थ्याचा निकालपत्र, गुणपत्रक, शाळेचा दाखला अडवता येणार नाही. तसेच मुलांचे पुढील वर्षाचे प्रवेश तुम्हाला थांबवता येणार नाहीत, हे शेराबुकात लिहिले आहे. तरीही आज पालकांना निकालपत्रक शाळा प्रशासनाने अडवून ठेवलेले आहेत. याविरोधात आज हजारो पालक शाळेत एकत्र येऊन ठिय्या आंदोलन केले. मुख्याध्यापिका ज्योती पवार, अधीक्षक काकडी, शिक्षण अधिकारी यांनी महिला पालकांना व पुरुष पालकांना अतिशय हीन व लज्जास्पद शब्दात महिलांना लज्जा निर्माण होईल अशा भाषेत संवाद साधला. पालकांनी याचा तीव्र निषेध केला म्हणून शाळा प्रशासनाने अंबड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक हांडे व त्यांचे सहकारी यांना बोलावून घेतले. शाळेतील मुख्याध्यापिका व इतर स्टाफ संस्थेचे सरचिटणीस नितीन ठाकरे यांच्या सांगण्यावरून पालकांना काहीही न सांगता, पालकांना निकाल न देता निघून गेले. या संदर्भात शिक्षण उपसंचालक बी. बी. चव्हाण यांना पालकांनी फोन केला. शाळेच्या मुख्याध्यापिका ज्योती पवार व संस्थेचे सरचिटणीस नितीन ठाकरे यांनी चव्हाण सर यांचे फोन घेणे व फोनवरून बोलणे टाळले. शाळा व संस्था प्रशासन इतके भ्रष्ट झालेले आहेत की शाळेने पालकांना न्याय दिला नाही म्हणून शाळेतील शेकडो महिला व पुरुष पालक शाळेतून थेट अंबड पोलीस स्टेशनपर्यंत पायी चालत जाऊन अंबड स्टेशनचे पोलीस निरीक्षक हांडे यांच्याकडे रीतसर तक्रार दाखल केलेली आहे. शिक्षण उपसंचालक बी. बी. चव्हाण यांनी सर्व पालकांना आश्वासन दिले आहे. येत्या 2-3 दिवसात वरिष्ठ पातळीवर स्वतः तक्रार करून शाळेची मान्यता रद्द करण्याचा प्रस्ताव पाठवणार आहेत. म्हणून पालकांनी त्यांच्या विनंतीला मान देऊन आजचे ठिय्या आंदोलन मागे घेतले आहे. येत्या 1 जूनपर्यंत शाळा व संस्था प्रशासनाने निर्णय घेऊन विद्यार्थ्यांचे गुणपत्रक व दाखले न दिल्यास, प्रत्येक विद्यार्थ्याला पुढील वर्गात मोफत प्रवेश न दिल्यास शाळा सुरू होईल त्याच पहिल्या दिवशी पुन्हा शेकडो पालक शाळेत येऊन ठिय्या आंदोलन करणार आहेत. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी रामचंद्र ताठे, नाशिक.
शिक्षण हक्क कायद्यानुसार कुठे प्रवेश थांबवला तर गुन्हे दाखल का नाही करते?
कुठे दाखल करणार तुम्ही? जा पोलीस स्टेशनमध्ये किती माझे अर्ज आहे बघा तुम्ही माझे अर्ज. हा?
कोणी बोलू नका.
हॅलो हॅलो, चव्हाण साहेब नमस्कार, महेश पाटील बोलतो आहे. सर, आम्ही एवढे जमलो, एवढे हजारो पालक जमलो, शेवटी त्यांनी आमच्यावर दबाव आणला, कारण की त्यांनी पोलिसांना बोलवलं, हे आंदोलन चिरडून टाकलं. आम्ही आंदोलन करत असताना सर्व सर्व शाळेचे मुख्याध्यापक, 1 मे हा शाळेतील सर्व मुलांना आज रिझल्टचा दिवस असतो, परंतु अभिनव बाल विकास मंदिर आदर्श शिशु विहार ही शाळा 100% अनुदानित असूनही पालकांना गुणपत्रक दिलं जात नाही आहे. शिक्षण विभागाच्या नियमाप्रमाणे, शिक्षण हक्क कायद्याप्रमाणे शाळा 100% अनुदानित असल्यास मुलांना कुठल्याही प्रकारे रिझल्ट न अडवता फी भरली असेल अथवा न भरले असेल, परंतु मुलांना रिझल्ट हा कुठल्याही परिस्थितीत द्यायचा असतो पालकांना. त्याच पद्धतीने प्रवेश हा नाकारायचा नसतो, परंतु आदर्श शिशुविहार व अभिनव बालविकास मंदिर या दोघं शाळांनी यावर्षी पालकांना फी जर भरली नसेल तर तुमचा रिझल्ट अडवला जाईल, त्यामुळे पालकांचे रिझल्ट दिले जात नाही आहे. त्यामुळे आम्ही आज मुख्याध्यापकांना
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.